ओम शांती. सात जानेवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी या मुरलीचे नाव आहे नव्या वर्षाचा विशेष संकल्प. विधाता बाप आपल्या मास्टर विधाता मुलांना भेटायला आले आहेत. विधाता बाप प्रत्येक मुलाचा चार्ट पाहत आहेत. विधाता म्हणजे प्रत्येक संकल्पाने देणारे. विधाता म्हणजे मोठ्या मनाचे, सागरसारखे, देण्यामध्ये मोठ्या मनाचे. विधाता म्हणजे शिवाय बापाच्या आणखी कोणत्याच आत्म्याकडून घेण्याची इच्छा न ठेवणारे, नेहमी देणारे. जर कोणी रुहानी प्रेम मदत केली तर एकाच्या बदल्यात पदम गुणा देणारे. जसे बाप घेत नाहीत, देतात. जर कोणी मुलगा जुन्या गोष्टी देतो त्याच्या बदल्यातही बाप इतके देतो की घेता घेता देणारा बनून जातो. असे मास्टर विधाता म्हणजे प्रत्येक संकल्प प्रत्येक पावलात देणारा महान दाता म्हणजे विधाता. नेहमी देणारे असल्यामुळे निस्वार्थी असतील. स्वतःच्या स्वार्थापासून नेहमी न्यारे आणि बाप समान सर्वांचे लाडके असतील. विधाता आत्म्यासाठी सगळ्यांनाच आदर असेल. विधाता सर्वांच्या नजरेत दाता म्हणजे महान असतील. विधाता म्हणजे राजवंशी. विधाता म्हणजे पालनहार. बाप समान नेहमी स्नेह आणि मदतीची पालना देणारे. विधाता म्हणजे नेहमी संपन्न. आता वेळेप्रमाणे मास्टर विधाताची भूमिका करायची आहे, कारण वेळ संपत आली. जितके द्याल तितके वाढत जाईल. कोणत्याच प्रकारच्या हदच्या गोष्टींचे घेणारे बनू नका.
थोडं नाव झालं पाहिजे, मान पाहिजे, आदर पाहिजे, स्नेह पाहिजे, शक्ती पाहिजे. अजूनही इच्छा असेल तर इच्छा मात्रम अविद्या केव्हा बनणार? ह्या हदच्या इच्छा कधीच चांगले बनू देणार नाही. ही इच्छा पण रॉयल भिकारीपणचा अंश आहे. बेहदच्या विधातासाठी ह्या हदच्या आशा इच्छा सावली बनून मागे मागे येतात. पाना था वह पा लिया हेच गीत गाता ना? पाच तत्वही तुम्हा विधातांच्या पुढे दासी बनतात. प्रकृतीजीत मायाजीत बनून जातात. तुमच्या पुढे ह्या हदच्या इच्छा काय आहेत? जसे सूर्याच्या समोर दीपक. जे पाहिजे ते जास्तीत जास्त घेत चला. मान द्या, आदर करा. नाव झालं पाहिजे असे वाटत असेल तर बाबांच्या नावाचे दान द्या. देणे हेच मिळण्याचा आधार आहे. भक्तिमार्गातही जी वस्तू पाहिजे असते त्याचेच दान करतात, म्हणजेच दिल्याने मिळते. असेच तुम्ही पण दाताचे मुलं देणारे देवता बनणार आहात. तुमची महिमा आहे देणारे देवा, शांती देवा, संपत्ती देवा. आता लौकिक आशा इच्छा तर संपली. एखादी जरी हदची इच्छा असेल तर मायाचा सामना करू शकणार नाही. आता मास्टर विधाता बना, मग सगळेच तुम्हाला द्यायला येतील. आपल्या तोंडाने मान पाहिजे म्हटले तर परेशान व्हावं लागेल. म्हणून मास्टर विधाताच्या शानमध्ये राहा. माझे माझे करू नका, तुझे तुझे करा. तुम्ही तुझे म्हणाल तर सगळेच तुझे म्हणतील.
जिथे संतुष्टता नाही तिथे प्राप्ती पण अप्राप्तीसारखीच आहे. जिथे संतुष्टता आहे तिथे थोडेही तुझे तुझे म्हटल्याने प्राप्ती स्वरूप बनून जाल. बापदादा म्हणतात, महाराष्ट्र म्हणजे नेहमी महान. देश संपन्न असो की नसो, पण तुम्ही महान आत्मा तर संपन्न आहात. सेवाधारी स्वतःही शक्तिशाली बनतात आणि दुसऱ्यांमध्येही शक्ती भरण्याच्या निमित्त बनतात. करवणारा आपल्याकडून करवून घेतो. या श्रेष्ठ भावनेने नेहमी न्यारे आणि प्यारे रहा. सेवाधारीचा अर्थच आहे सर्व खजान्याने संपन्न. ओम शांती.